ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे प्रियाने अर्जुन सारखा सारखा जनता चाळीमध्ये जात आहे आणि या कारणासाठी आता जनता चाळीमध्ये गुंड पाठवलेले असतात आणि अर्जुनला जनता चाळीमध्ये गेट बंद करून घेण्यात आलं असतं. तरीसुद्धा अर्जुन जनता चाळीमध्ये जाण्याचा प्रयत्न करत असतो, पण अर्जुनला ते लोक मारत असतात. आता इकडे मधुभाऊसुद्धा अर्जुनच्या विरोधात असतात आणि अर्जुनला या सगळ्यामध्ये बाहेर हकलून देण्याचा प्रयत्न करत असतात. पण अर्जुन अर्जुन मात्र खंबीरपणे या सगळ्याचा आता मात्र विरोध करत असतो. पण त्याच वेळेला अखेर मधुभाऊ त्याला बाहेर काढतात आणि प्रियाचे गुंड त्याला घेरतात. प्रियाचे गुंड अर्जुनला बेदम मार देत असतात आणि आता अर्जुनसुद्धा त्यांचा काही मार खाण्यासाठी इथे आलेला नसतो. अर्जुनसुद्धा त्यांना बेदम मारत असतो. पण तितक्यात सायली हे सगळं पाहते. सायली पाहते आणि आता सायली या सगळ्यामध्ये ओरडते, अर्जुन सर. सायलीला पाहिल्यावरती अर्जुन सायलीकडे पाहत बसतो आणि मग तो कोणत्याही गुंडाला मारत नाही आणि त्यामुळे ते गुंड आता अर्जुनवरती हाबी होत. अर्जुन हात उचलत नाही म्हटल्यावरती मग आता इकडे सगळे गुंड अर्जुनवरती तुटून पडतात. अर्जुनला बेदम मार द्यायला लागतात. अर्जुन या सगळ्यामध्ये खूप आता मार खात असतो आणि आता मधुभाऊंना सायली सांगत असते, मधुभाऊ मला जाऊ दे. कोर्टामध्ये तुमच्यासाठी आणि कोर्टाच्या बाहेर माझ्यासाठी हा माणूस फक्त आणि फक्त लढत आलेला आहे. कधीही याने हार मानलेली नाही आहे. काहीही झालं तरी यांच्यासाठी मला उभं राहायलाच पाहिजे. मधुभाऊ मला जाऊ दे. पण मधुभाऊ किती हट्टी. मधुभाऊ या सगळ्यामध्ये सायलीला सोडायला तयार नसतात आणि तोपर्यंत अर्जुनचा आता मात्र पूर्णपणे तोल जातो. अर्जुनचा तोल जातो. अर्जुन खाली कोसळतो. खाली कोसळल्यावरती अर्जुनला बेदम आता सगळे मार द्यायला लागतात. मग सायलीचा बांध तुटतो. आत्तापर्यंत मधुभाऊंचा जो काही आदर सन्मान ठेवलेला असतो तो सगळा आदर सन्मान सायली आता एका क्षणात विसरून जाते आणि मधुभाऊंना झटका देते. मधुभाऊंना झटका देऊन सायली आता इकडे आतमध्ये येते आणि अर्जुनच्या जवळ येते. अर्जुन खाली कोसळलेला असतो आणि सायली त्याच्या जवळ येते. जवळ आल्यावरती सायली आता त्याच्या इथे पाहत राहते आणि अर्जुन सर उठा ना, अर्जुन सर उठा ना. पण अर्जुन पूर्णपणे बेशुद्ध असतो. त्याच वेळेला सायली पेटून उठते आणि आता अर्जुनच्या दिशेने धावत जाते आणि अर्जुनला सांगायला लागते, अर्जुन सर, अर्जुन सर, माझंसुद्धा तुमच्यावरती तितकंच प्रेम आहे जितकं तुमचं माझ्यावरती प्रेम आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन उठतो आणि सायलीकडे पाहायला लागतो. सायलीने एका झटक्यात अर्जुनला या सगळ्यामध्ये पूर्णपणे पूर्णपणे बदलून टाकलेलं असतं. आणि आता अर्जुन अर्जुन आता या सगळ्यामध्ये उठून बसतो. अर्जुन उठून बसतो आणि आता सायलीला मिठीत घेतो. त्याच वेळेला गुंड आता सायली आणि अर्जुन यांच्यावरती वार करायला लागतात. त्याच वेळेला अर्जुन आता काठी धरतो आणि त्या गुंडांना पकडून ठेवतो. फायनली सायलीने प्रेम कबूल केलेलं असतं. आता सायलीने प्रेम कबूल करून या सगळ्यामध्ये अर्जुनला पूर्णपणे आता बरं करून घरी पाठवलेलं असतं. पण अर्जुनच्या डोक्याला मार लागल्यामुळे तो आता घरी आल्यावरती आजारी पडतो. इकडे अर्जुन आजारी पडल्यावरती विमल खूप पॅनिक होते आणि आता इकडे अर्जुन सतत सायली सायली असंच नाव घेत असतो. कल्पनाला काहीच कळत नाही की अर्जुनला काय झालेलं आहे. त्यावरती अर्जुन पूर्णपणे डाऊन झालेला असतो आणि तो फक्त आणि फक्त सायली सायली इतकंच बोलत असतो. त्यावरती कल्पना म्हणते, अश्विन अश्विन अरे ये ना, बघ ना अर्जुनला काय झालंय. तोपर्यंत अस्मिता सुद्धा आता तिकडे येते आणि अश्विन त्याला तपासायला लागतो. अर्जुन अश्विन म्हणायला लागतो, मला खरंच मम्मा कळतच नाही आहे की आता दादाला काय झाले, कारण दादाला तसं कोणतं बाही बाकी काहीही हे दिसत नाही आहे, पण त्याची तब्येत का बिघडले ही गोष्ट मला खूपच आता हे वाटते आहे. त्याची तब्येत अचानकपणे अशी का बिघडले मला काही कळतच नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता कंटिन्युअसली अर्जुन सायली सायली हे इतकंच बोलत असल्यामुळे आता मात्र सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. काय झालं असेल, काय झालं असेल, कोणालाच काही कळायलाच मार्ग नसतो. पण या सगळ्यामध्ये आता एकच त्याचं वाक्य सायली आणि सायली ह्याच्यामुळे एवढं कळत असतं की काहीही झालं तरी अर्जुन अर्जुन या सगळ्यामध्ये सायलीशिवाय आता जगू शकणारच नाही. इकडे ज्या वेळेला खूप सारे आता औषध उपचार चालू असतात, औषध उपचार चालू असतात, पण तरीसुद्धा तरीसुद्धा अर्जुनचा ताप काही उतरत नसतो, ताप उतरत नसतो आणि अर्जुन या सगळ्यामध्ये कंटिन्युअसली एकच गोष्ट बोलत असतो, सायली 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 ही एकच गोष्ट त्याच्या तोंडून येत असते. आणि मग मात्र आता इकडे सगळेजण हादरतात. सगळेजण आता सायली आली पाहिजे हा विचार करायला लागतात. तोपर्यंत तोपर्यंत इकडे आता अस्मिता विचार करायला लागते, ही सायली तर आमच्या पाचवीलाच पुजलेली आहे, काहीही झालं तरीसुद्धा ही सायली सायली आता या सगळ्यामध्ये पिछा काही सोडतच नाही आहे. असं म्हणत इकडे आता अस्मिता विचार करत असता अश्विन सांगायला लागतो, मम्मा मला तर खरंच काही कळतच नाही आहे, म्हणजे आता काय झालंय ते. मला असं वाटतंय की आपण ना सायली वहिनीला बोलवून घेतलं पाहिजे आणि सायली वहिनीला बोलवून आपण तिला या सगळ्यामध्ये आता अर्जुन दादाच्या बाजूला बसायला सांगू. आपण आपला इगो थोड्या कारणासाठी का होईना पण आता मागे घेऊया. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे विमलला कल्पना सांगते, एक काम कर, तू ना सायलीला फोन कर, त्याला सांग अर्जुनसाठी तरी तू घरी ये, अर्जुनसाठी घरी ये. आणि आता या सगळ्यामध्ये आता तिला म्हणा अर्जुनची तब्येत बिघडले असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे लगेचच विमल फोन लावते. तोपर्यंत सायलीला अर्जुनची काळजीच वाटत आहे आणि आता ती याच चिंतेत असते आणि विचार करत असते, मी घरी जाऊन अर्जुन सरांची तब्येतीची चौकशी करू का? मला कुणीही काहीही बोललं तरीसुद्धा चालेल, पण मी अर्जुन सरांच्या तब्येतीची चौकशी केल्याशिवाय आता काही परत येणार नाही असं म्हणत सायली पण तिकडेच यायला निघालेली असते. सायली ज्या वेळेला तिथे येत असते त्याच वेळेला विमलचा तिला कॉल येतो. ती विचार करते, विमलताईंचा कॉल म्हणजे नक्कीच यांची तब्येत बरी नाही आहे का? सायली खूपच घाबरलेली असते आणि ती विमलचा कॉल उचलते. तोपर्यंत विमल रडायला सुरुवात करते. सायलीताई, तुम्ही जिथे कुठे असाल तिथून ताबडतोब घरी या, ताबडतोब घरी या, कारण इथे अर्जुन दादांची तब्येत बिघडलेली आहे, त्यांना त्रास होतोय, त्यांना या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त तुमचंच नाव त्यांच्या ओठावरती आहे, दुसरं कोणतंही नाव घ्यायच्या ते तयारीतच नाही आहेत, तुम्ही लवकरात लवकर या असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली म्हणते, विमलताई तुम्ही काळजी करू नका, मी लवकरात लवकर तिकडे आता यायला लागलेली आहे असं म्हणत मग मात्र आता सायली तिकडे यायला निघते. कल्पना म्हणते, काय झालं, काय झालं, सायली पोहोचली का, किती वेळ लागतोय सायलीला अजून असं म्हटल्यावरती विमल सांगते, हो सायली येत आहे, पण आता अर्जुनची शुद्ध काही परत येत नसते. अर्जुन या सगळ्यामध्ये पूर्णपणे बेशुद्ध असतो आणि अर्जुनला या सगळ्यामध्ये त्रास होत असतो. अर्जुन आता फक्त सायली सायली इतकंच म्हणत असतो. अश्विन म्हणतो, मम्मा सायली वहिनी येते आहे ना, की आपण तिला या सगळ्यामध्ये घरातून बाहेर काढले त्याचा ती आता इकडे बदला घेईल. यावरती आता इकडे प्रताप सांगतो, नाही, ती अर्जुनसाठी नक्की येईल, बाकी काही असलं तरी सुद्धा सायली या सगळ्यामध्ये असं काही करणार नाही की ज्यामुळे अर्जुनला त्रास होईल असं म्हणत इतका कॉन्फिडन्स सायलीवरती असतो की सायली काही चुकीचं करणारच नाही. हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे अश्विन म्हणतो, मम्मा दादाचे पल्स रेटसुद्धा आता पूर्णपणे डाऊन होत चाललेले आहेत, काहीतरी आपल्याला करायला पाहिजे, काहीतरी करायला पाहिजे, लवकरात लवकर सायली वहिनीला बोलवायलाच पाहिजे. अर्जुन आता पूर्णपणे एकदम कोमामध्ये जातो, त्याच्या डोक्याला मार लागलेला असतो आणि त्यातच आता इकडे अर्जुनची तब्येत ढासळत असते. अस्मिता विचार करते, मला तन्वीला फोन करून सांगायला पाहिजे की काहीही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर तू आता इकडे ये, जेणेकरून जेणेकरून तुला या सगळ्यामध्ये सिंपती घेता येईल. अश्विन म्हणतो, थांब मी वहिनीला कॉल करतो. अस्मिता म्हणते, अश्विन तू सुद्धा म्हणजे आता ज्या सायलीने आपल्याला इतका त्रास दिला त्या सायलीला आपण आता घरात हे करायचं. यावरती अश्विन सांगतो, अगं अस्मिताताई, दादाच्या या गोष्टीमध्ये आपल्याला त्याची सपोर्ट करायला पाहिजे, कारण तो जर का आजारी आहे तर नक्कीच हे करायला पाहिजे. असं म्हणताना प्रतापला पण ते म्हणणं पटतं. प्रताप म्हणतो, बोल, तू फोन करून बोलवून घे तिला. मग तोपर्यंत धावत पळत सायली आता सुभेदारांच्या घरामध्ये आलेली असते. सायली धावत पळत घरात येते आणि आता ती इकडे तिकडे पाहायला लागते. अर्जुन सर, अर्जुन सर, कुठे आहात तुम्ही, असं म्हणत ती वरती यायला लागते. तोपर्यंत कल्पना सायलीचा आवाज ऐकते. सायलीचा आवाज ऐकल्यावरती ती विमलला सांगते, बहुतेक सायली आलेली आहे, जा विमल तिला वरती घेऊन ये. विमल धावत पळत जा. तोपर्यंत इकडे आता कल्पनाचं विमलला पाठवण्याच्या आधीच सायली ऑलरेडी वरती आलेली असते. सायली वरती येते आणि पाहते तर काय, अर्जुनची तब्येत पूर्णपणे डाऊन झालेली असते. मग सायली धावत पळत तिकडे येते. अर्जुन सर, अर्जुन सर असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये अर्जुनला आवाज देते. अर्जुनला आवाज दिल्यावरती आता अजूनही अर्जुन काही शुद्धीमध्ये आलेला नसतो आणि आता इकडे सगळेच जण सायलीकडे येतात. आता धावत पळत कल्पना आणि आता प्रताप सायलीच्या जवळ येतात. अस्मिताला वाटतं की बरं झालं, चला आता तरी हे या सायलीला इकडून हकलपट्टी करतील आणि सायलीला हकलून लावतील. त्यावरती आता कल्पना येते. सायली म्हणते, आई मला एकदा, फक्त एकदा अर्जुन सरांना भेट घेऊ दे, कारण त्यानंतर भेट घेतल्यावरती मी ताबडतोब इकडून निघून जाईन. मग तुम्ही काहीही मला बोललात ना तरी माझी ऐकायची तयारी आहे, पण मला मला अर्जुन सरांची भेट घ्यायची आहे. असं म्हणत सायली बिचारी या सगळ्यामध्ये आता मात्र खूपच पे आता हे झालेली असते आणि तिला आता खूप त्रास होत असतो, कारण अर्जुनला त्रास होत असतो. यावरती कल्पना सांगायला लागते, मी तुला अडवणार नाही आहे, उलट मीच विमलला सांगितलं होतं तुला फोन करायला, तिनेच तुला माझ्या सांगण्यावरून फोन केलेला आहे. तू लवकरात लवकर त्याची भेट घे, त्याची भेट घे आणि त्याला या सगळ्यामध्ये आता लवकर बरं कर, मी तुला प्रार्थना करते. असं म्हटल्यावरती कल्पना आपल्या मुलाच्या प्रेमासाठी पूर्णपणे सायलीला आता कोऑपरेट करायला तयार झालेली असते आणि या सगळ्यामध्ये ती आता सायलीला पूर्णपणे हे सगळं करत असते. सायली येते, अर्जुन सर, अर्जुन सर असं म्हणत अर्जुनच्या डोक्याशी बसते आणि आता तिला रडू येतं. आपल्यासाठी या माणसाने आयुष्यभर लग्न झाल्यापासून या माणसाला दरवेळेला दरवेळेला आपल्यामुळे हे सगळं सहन करायला लागलं. नाही नाही, आपण कुठेतरी यांचे खूप मोठे दोषी आहोत आणि आपण या सगळ्यामध्ये त्यांना आता माफी मागणं आवश्यक आहे. असं म्हणत सायली येते. प्रेम तर तिने व्यक्त केलेलं असतं. अर्जुनच्या उशाशी बसते. अर्जुन सर, खरंच माझ्यामुळे तुम्हाला हे सगळा त्रास होतोय ना, मी स्वतःला काहीही केलं तरी माफच करू शकत नाही आहे.
खरंच तुम्ही तुम्ही ना लवकरात लवकर बरे व्हा, नाहीतर नाहीतर माझ्याशिवाय तुमचं जगणं मा तुमच्याशिवाय माझं जगणं पूर्णपणे व्यर्थ आहे. असं म्हणत बिचारी सायली या सगळ्यामध्ये आता मात्र अर्जुनला उठवण्याचा प्रयत्न करते आणि अर्जुनला चक्क जाग येते. जाग आल्यावरती अर्जुन आता सायली सायली म्हणायला लागतो. प्रतापला समजतं काहीही झालं तरीसुद्धा आपल्या सायलीला आपल्याशी म्हणजे या सगळ्यामध्ये सायली शिवाय अर्जुन काही जगू शकत नाही. आपण दोघांना कितीही वेगळं करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तरीसुद्धा हे दोघंजणं एकमेकांसाठीच बनलेत. आता मात्र कल्पना आणि प्रताप यांचा पूर्णपणे विरोध मावळलेला असतो आणि कल्पना सांगते, सायली जोपर्यंत अर्जुन बरा होत नाहीये तू कुठे कुठे जायचं नाही. असं म्हणत फायनली कल्पनाने सायलीचा स्वीकार केला.